नमस्कार, मी अनुपमा खानविलकर. आपण पाहताय Zee 24 तास आणि स्टोरी ऑफ the day या खास बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज राज्यामध्ये सरकारच्या हिंदी सक्तीवरून बरंच घमासान पाहायला मिळालं. हिंदी सक्ती विरोधात राज ठाकरेंनी आक्रमक भूमिका घेतली. मनसेनं खळखटाकचा इशारा दिला तर हिंदी अनिवार्य नाही असं म्हणत शासनानं सारवासारव करत GR मध्ये बदल केले. पण राज्यामध्ये हिंदीची सक्ती गरजेची आहे का? त्रिभाषा सूत्राचा विद्यार्थ्यांना काय फायदा होईल असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात. या महत्त्वाच्या बातमीसह राज्यातल्या इतरही घडामोडींचा सविस्तर आढावा स्टोरी ऑफ the day या खास बातमीपत्रात आपण घेणार आहोत. आणि सुरुवात करूया राजकीय वर्तुळातल्या एका मोठ्या बातमीनं. Uddhav Thackeray यांनी मनसेसोबत युतीसाठी आणखी एक पाऊल आता पुढे टाकलंय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीमध्ये माजी नगरसेवकांनी मनसेसोबत युतीसाठी तयारी दर्शवली आहे. त्यामुळे उद्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि या कार्यक्रमात Uddhav Thackeray कोणती भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
मनसेसोबत युतीसाठी उद्धव ठाकरेंकडून आणखी एक पाऊल पुढे. ठाकरेंचे शिवसैनिक मनसेसोबत युतीसाठी तयार. उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या बैठकीत मनसेसोबत युतीचा सूर. मनसेच्या बैठकीनंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या बैठकीत देखील युतीबाबत कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये सकारात्मक सूर पाहायला मिळाला. मनसेसोबत युतीसाठी ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तयारी दर्शवली. मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत माजी नगरसेवकांची बैठक पार पडली. या बैठकीत उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसोबत युतीसाठी सकारात्मक पाऊल उचलल्याची माहिती आहे. मनसेशी युती करायची की नाही, उद्धव ठाकरेंनी याबाबत माजी नगरसेवकांना विचारणा केली. युती केली तर फायदाच होईल असं मत माजी नगरसेवकांनी व्यक्त केलं. मुंबईत युती संदर्भात अनुकूल वातावरण असल्याची माहिती आहे. युतीबाबत तुम्हाला विश्वासात घेऊनच निर्णय घेतला जाईल अशी Uddhav Thackeray यांनी माजी नगरसेवकांना ग्वाही दिली आहे. तुम्ही सोबत राहिला, तुम्ही निष्ठावान आहात, उद्धव ठाकरेंकडून माजी नगरसेवकांना मार्गदर्शन करण्यात आलं. येत्या काळात अनेक बैठका घ्यायच्यात अशी माहिती उद्धव ठाकरेंनी दिली. शिवसेना भवनात येऊन लोकांचे प्रश्न सोडवा असे आदेश सुद्धा ठाकरेंनी कार्यकर्त्यांना दिले. शिवसेना भवनातच निवडणूक कार्यालय उघडलं जाईल अशी माहिती सुद्धा उद्धव ठाकरेंनी दिली. ऑक्टोबर ते नोव्हेंबर पर्यंत मनपा निवडणुका लागतील अशी माहिती आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाच्या चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी मनसेच्या बैठकीत देखील ठाकरेंच्या शिवसेनेसोबत युती करण्यासाठी तयार असल्याचं मनसैनिकांनी म्हटलं होतं. दरम्यान आता शिवसैनिक देखील युतीसाठी तयार झालेत. त्यामुळे ठाकरे बंधूंच्या युतीचं घोडं कुठे अडलं असा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित होतोय.
साहेबांचं असं म्हणणं होतं की बाबा, ज्या पद्धतीने ते महायुतीमध्ये लढतायत तर आपणही युतीमध्ये कुठल्या लढायचं का? तर आम्हाला माजी नगरसेवकांना त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर सगळ्यांचा होकार आला की युतीचा निर्णय तुम्ही घ्यायचा, ज्यांच्याबरोबर कोणाबरोबर युती करायची आहे ते पक्षप्रमुख म्हणून उद्धव साहेब घेतील, त्याची अंमलबजावणी आम्ही करू.
राज आणि Uddhav Thackeray महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतील असं मत संजय राऊतांनी व्यक्त केलं. मनसेसोबत युती व्हावी यासाठी संजय राऊत कमालीचे सकारात्मक आहेत. उद्या शिवसेनेचा वर्धापन दिन आहे, त्यामुळे उद्या Uddhav Thackeray युती संदर्भात भूमिका स्पष्ट करणार असल्याचं देखील राऊतांनी म्हटलंय.
शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे सुद्धा अनेक विषयांवरती आपल्या भूमिका स्पष्ट करतात. ज्याविषयी लोकांच्या मनामध्ये काही शंका आहेत, संभ्रम आहेत, उत्सुकता आहे, असे अनेक विषय आहेत. त्या विषयावरती Uddhav Thackeray उद्या बोलतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे आणि नक्कीच ते बोलतील.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंनी युती संदर्भात एकमेकांना टाळी दिली, मात्र अजूनही दोन्ही बंधूंच्या युतीबाबत ठोस असा निर्णय झालेला नाहीये. एकीकडे नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये युतीबाबत कमालीचा उत्साह आहे, तर दुसरीकडे राज आणि उद्धव ठाकरेंच्या मनात नेमकं काय चाललंय असा सवाल देखील उपस्थित होतोय.
उद्धव ठाकरेंकडून अप्रत्यक्षपणे एकत्र येण्याचे संकेत मिळत असले तरी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये मात्र कुठलीही चर्चा अद्याप सुरू झालेली नाही. त्यामुळं केवळ कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संदेश देऊन युती होणार नाही, तर प्रत्यक्ष बोलणी कधी होतात ते अधिक महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल सौंदाडेसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.